नमस्कार, मी Gauri Kiran म्हणजे savlyachijanusavali या झी मराठीवरील मालिकेतील जयंती आणि itsmajjaच्या माय फोन या सेगमेंटमध्ये माझ्या फोनमध्ये काय काय आहे ते आज आपण पाहणार आहोत. Okay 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 least use <laughs> in short सध्या तरी, कारण मी ते घेतलं होतं की अरे बापरे मी कायच व्हिडिओ करणं आणि काय, पण माझा तो पिंड नाही, त्यामुळे ते वापरलंच जात नाहीये. ते सगळ्यात कमी वापरते सध्या मी. आणि हो, जेवढी पण शॉपिंग ॲप्स आहेत, कारण एक काळ होता की खूप हाव सुटायची या गोष्टींची, हे घेऊ ते घेऊ ते घेऊ ते घेऊ, पण अलीकडे मी हे रिकलेक्ट केलंय किंवा हे समजलंय मला की मी तेवढ्या गोष्टींसाठी हावरी नाहीये. घेऊन आपण फक्त ठेवतो, आपल्याला वापरता येत नाहीत किंवा वापरायला आवडत नाहीत तेवढ्या गोष्टी. साधं सोपं राहणं जास्त आवडतं, त्यामुळे ती ॲपसुद्धा आजकाल मी खूप कमी वापरते. ओके, सिम्पल वॉलपेपर नाहीच आहे. कधीतरी माझ्या भाच्यांचे फोटो असतात आरवी किंवा स्वराचे, पण नाही आहेत या वेळेला. मला ना ते हार्ट आणि पप्पीवालं जे आहे ते सतत पाठवायला आवडत नाही. मी अनाहूतपणे करत पण असेन ते, पण मला अलीकडे असं वाटायला लागलं की त्याच्यामुळे ना आपण त्या इमोशन्सची किंमत खूप कमी करतोय. म्हणजे कुणालाही सहज आपण पप्पीवालं ते इमोजी पाठवतो, कुणालाही सहज आपण हार्ट पाठवून टाकतो. कुणीतरी म्हटलंय ना की ती माझ्या ओळखीची आणि ती माझी मैत्रीण आहे, यामध्ये फरक राहिला पाहिजे, तसं काहीसं आहे. सो मला आठवत नाही आहे आता कसं दाखवायचं असतं हे पण, की मोस्टली मी हा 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 वालं हे जास्त वापरते. <laughs> की हो वा, पंचायतच्या स्क्रीनिंगचा आहे आणि हा माझा धीर आहे पंकज. सो हे आम्ही काल जेव्हा स्क्रीनिंग होतं तेव्हा काढलेला फोटो आहे आणि त्याने तो शो केला आहे. सो मी प्राऊड पण आहे त्याबद्दल, खूप अभिमान आहे मला त्या गोष्टीचा. तो क्रिएटिव्ह प्रोड्युसर आहे त्या सिरीजचा आणि हा तो लास्ट फोटो आहे जो लेटेस्ट काढलेला आहे. नाही, उलट आयफोन आहे तर लोक जपण्यासाठी ना खूप जाड जाड कव्हर्स घालतात. मला जितकं पातळ कव्हर आहे तेवढं आवडतं. म्हणजे मी हे सगळं अर्थात करून बघितलेलं आहे, जाड कव्हर आणि फॅन्सी कव्हर्स आणि ते सगळं, आणि मला नंतर कळलं की वस्तूंमध्ये फार गुंतवून जीव उपयोग नाही. ती जशी त्याच्या सौंदर्यासोबत तुम्ही एक्सेप्ट करता तेवढी तुम्हाला वापरायला मजा येते. सो मला अशी पातळ पातळ कव्हर्स आवडतात ज्याच्यामध्ये नाही राहू शकत कुठल्याही नोटा वगैरे. Last chat, okay. <laughs> खरं तर हे म- मी प्रोफेशनल व्हीओज पण करते, म्हणजे व्हॉइस ओव्हर्स पण करते. सो आमच्याच मालिकेसाठी रिकॅप जो तुम्ही अ, अ, कुठल्याही एपिसोडच्या आधी बघता तो आवाज माझा असतो. सो तेच पाठवलंय मी त्याला. इवन काही म्हणजे दिल्लगी, धमाल, मस्ती अ, हे जे चॅनल्स आहेत त्याचे सुद्धा व्हीओज करते. सो व्हीओवाले लोक जे आहेत ते वरती आहेत आणि त्यांच्याशी जास्त चॅट होतं माझं. Last call, last call, last call, सासूबाई, मॉम. आणि अ, त्यांनी हे विचारायला फोन केला होता की गौरी तुम्ही मग येणार नसाल या आठवड्यात तर मी माझ्या माहेरी जाऊ का? नाहीतर असं व्हायचं मी माझ्या माहेरी जायचे आणि तुम्ही माझ्याकडे यायचात, मग मला फार वाईट वाटेल की मी तुम्हाला टाकून गेले. तर त्यासाठी त्यांनी मला कॉल केला होता. हो, अगदी सोपं आहे. अ, माझी आई, अ, सासूबाई आणि माझी बहीण. कारण बायकांना सगळं सांगितलं की इतर सगळीकडे कुठेही निरोप पोचवायची गरज लागत नाही. मग नवऱ्याकडे, दिराकडे, सासऱ्यांकडे कुणालाही तुम्हाला निरोप पोचवता येतो. त्यामुळे तीन महत्वाच्या बायका तुमच्या आयुष्यात तुमच्या फोनमध्ये असणं फार गरजेचं आहे. बापरे, विचारच करते मी. जेवढ्या काही फॅशन इन्फ्लुएन्सर्स आहेत ना, मी त्यांना बघत असते की कुठून आणतात ही एवढी एनर्जी, रोज मेकअप करायचा, रोज टिपटॉप तयार व्हायचं. मलाही आवड आहे या गोष्टींची, पण ते झेपणं फार कठीण आहे. पण मी प्रयत्न करते आणि मी मानते अशा लोकांना जे सतत स्वतःला छान ठेवण्यासाठी प्रयत्न करतात. मी त्यांच्याकडनं शिकते, इन्स्पिरेशन घेते आणि मी शक्यतो ट्राय करते की मी घराबाहेर पडताना मी छान जाईन. सो त्या सगळ्या गोष्टींसाठी. आणि अनेकदा असं होतं ना की आपल्याला सगळं वापरून बघायचं, पण आपण सगळं वापरून बघू नाही शकत. त्यासाठी मग मी ते बघत असते, अरे नवीन काय आलंय, यांनी नवीन काय ट्राय केलंय, काय मेकअप आहे, काय आहे. सो फॅशन इन्फ्लुएन्सर्सला मी जास्त स्टॉक करते असं मला वाटतं. आणि साड्या तुम्ही जर बघाल तर साड्यांची प्रचंड अ, कॉ- काय म्हणतो आपण अकाउंट्स आहेत जे मी फॉलो करते आणि उगाचच त्यांना प्राइस विचारत असते नेहमी की सांगा ना किती आहे, <laughs> जेणेकरून मला पुढचं अपडेट पण मिळेल. सो साड्या आणि थोडं मेकअप आणि फॅशन याच्या बाबतीत आहे की मी स्टॉक करते. कशाला करायचा, म्हणजे त्याचं खूप भारी काहीतरी बघायला मिळेल मला, पण माझी गरिबी त्याला कशाला दाखवायची. <laughs> त्याला काहीच मिळणार नाही शॉपिंग ॲप्स आणि जेवणाच्या रेसिपी शिवाय. सो त्याचं नुकसान नाही करायचं मला, जो कोणी रेसिपी, जो कोणी सेलिब्रिटी असेल त्याचं. येस, हे मी सांगू शकते. आता तुम्हाला कुठे सापडेल तो नाही माहिती, पण मी प्रयत्न करते की मी तो दाखवेन. आणि अर्थात मला खूप थोडंसं मला सर्च करावं लागेल, सॉरी, कारण ऑफकोर्स तो कुठे असणार आहे. थोडासा वेट करा हां. माझा आवडता फोटो.
Sorry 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 roll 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 roll. Okay, so आता ह्याच्यामध्ये तरी आहे का? नाही, आहे आहे. जरा थोडासा धीर धरा, कारण एक तर इयर लक्षात नाही आहे, त्यामुळे खूप शोधाशोध आहे. आपण ठीक आहे, दोन हजार अठरामध्ये जाऊया थेट. दोन हजार अठरा खूपच खाली आहे असं कळलं मला. चोवीस चालू आहे अजून, वीसवर आले मी, एकोणीस अठरावर आलोय आपण. चेक करते आता मी, वेट. येस, दिसेल की नाही मला माहीत नाही, कारण ब्राईटनेस वाढवून बघते. ओके, माझ्या भाच्या आहेत दोघी, स्वरा आणि आरवी, आणि प्रचंड आवडता फोटो, ज्या अशा जशा मला अशा बिलगतात, असे आणखीनही फोटो असतील पण लक्षात राहिलेला हा आहे. तर तशाच नेहमी त्या प्रेमाने माझ्या जवळ येतात आणि मावशी त्यांच्यासाठी खूप खूप खास आहे. त्यामुळे या दोघी असणारा कुठलाही फोटो माझा फेवरेट असतो. नाही, अजिबातच. कारण मी घरी असल्यावर घर आवरत बसते, जेवण बनवत बसते, रिकामं खूप जेवण बनवते मी घरी, आणि फॅमिली टाईम किंवा स्वतःला वेळ द्यायला मला आवडतं घरामध्ये. त्यामुळे नाही, एखादी फिल्म बघते मी छान बास, पण मी कधीच मोबाईलमध्ये गेम नाही खेळत. कितीही वेळ, मला तसा नाही फरक पडत विशेष. म्हणजे मी शूटला पण असते तर लोकं सांगतील की ठीक आहे, म्हणजे माझा काही वापरच नाही आहे मोबाईलचा. ॲक्च्युली टेलिपॅथी वगैरे असतं तर मी हे वापरलंच नसतं फोन बिन करण्यासाठी. इवन एक गोष्ट खूप दुर्दैवाची झाली अशी की त्या दिवशी माझ्या आईने मला व्हिडिओ कॉल केला घरातल्या हॉलमध्ये बसून, कोकणातल्या घरात. ती खूप आनंदात होती, कारण तिला पहिल्यांदा एवढे वर्षात रेंज आली होती, घरात वायफाय लागलं होतं आणि तिला मुलीं मुलींसोबत व्हिडिओ चॅट करता येत होतं घरात बसून. आणि मला फार वाईट वाटत होतं की एकमेव जागा होती या पृथ्वीतलावर माझ्या आयुष्यातली जिथे रेंज येत नव्हती आणि जिथे सुखाने राहता येत होतं. आता तिथेही गेल्यावर फोनचे नोटिफिकेशन्स वाजणार. ठीक आहे, पण त्यांच्यासाठी या गोष्टी खूप महत्त्वाच्या पण आहेत. पण त्यामुळे घरी जायचे तेव्हा मी राहायचेच फोनशिवाय. फोन कुठे असायचा ही मला माहीत नाही. मी मला आठवतोय तीन तीन दिवस मी काढलेलाही नाहीये तो माझ्या ह्याच्यातून. कारण मी सांगायचे बहिणीला, ती तालुक्याला राहते, सो इथे नंबर देऊन जायचे कोणाला कामाचा की बहिणीला फोन करा, आणि तो तोंडातोंडीच निरोप पोहोचायचा. आणि मग आईच्याच फोनवरनं करायचा असायचा फोन संबंधित माणसाला. त्यामुळे माझा फोन नाही वापरायचे मी. ये मत पूछो क्योंकि हम कुछ डिलीट ही नहीं करते. खूप साठवून ठेवायची फार घाणेरडी सवय. हे आता कसं शोधायचं असतं? दहा बारा हजारचा आकडा तर त्या दिवशी गुगलच सांगत होतं जेव्हा मी महिन्याचे पैसे भरते त्याला. सो खूप आहेत.
सगळ्यासाठीच आळशी आहे मी, पण मी स्टोरी पटकन टाकून देते कारण ते सोपं वाटतं मला आणि फार बोलावं लागत नाही. थोडक्यात ज्याला समजायचं ते समजतं. पोस्ट आणि याच्यासाठी फार मेहनत लागते, रील्ससाठी प्रयत्न मी खूप करते मनापासून, पण मला माहीत नाही मला जमतं की नाही. मी तशीच आहे की मला ज्या दिवशी आवडेल त्या दिवशी खूप, मग सलग चार पाच दिवस मी खूप काही काही पोस्ट करेन आणि मग नंतर महिनाभराचा दुष्काळ असतो त्या इंस्टाग्रामवर. सगळे माझे को स्टार्स जे इथे सावळ्याची जणू सावलीमध्ये आहेत, सगळ्यांचे फनी स्टिकर्स मला बनवायला आवडतील, त्यांना पाठवायला आवडतील. याची एक गंमत सांगते. माझ्या सासूबाई जेव्हाही जेवण बनतं तर त्यांची ही घाई असते की इकडे आमटीला उकळी आली की इकडे आधी प्रसादाचं ताट तयार करायचं नैवेद्याचं आणि ते पटकन देवाला दाखवायचं, नाही तर त्याआधी त्या मला ताई म्हणतात, त्याआधी ती ताई ताई उकळती आमटी ताटात घेऊन जेवायला बसतील की काय या भीतीपोटी त्या पटकन नैवेद्य दाखवून घेतात. इतकी मी गरम जेवणासाठी हावरी आहे, त्यामुळे मला फोटो बिटो काढायचं सुधरेपर्यंत मी माझ्या पोटात ते गेलेलं असतं. गरम जेवण असलं की संपला विषय. मी जेव्हाही कधी जर कुठल्या रेसिपीजचे व्हिडिओज टाकत असेल किंवा बनलेल्या, तर तुम्ही लक्षात घ्या की मी पोटाला आणि मेंदूला खूप मोठा चिमटा काढून ते टाकते की हे आवरा लवकर, किंवा नवरा तिकडून काढत असतो तोपर्यंत अर्धा भाग मी इकडचा संपवलेला असतो, असंही होतं अनेकदा. नाही, तीन वर्ष झाली एकच डीपी आहे माझा, कुठला आहे तोही आत्ता मला माहिती नाहीये. फोन लावून प्रँक करायचंय. माझ्या घरचे तर इतके डॅम्बिस आहेत, ते मला इतके ओळखून आहेत, किती मी काहीही कुठल्याही दर्जाचा अभिनय करू दे त्यांना एका मिनिटात कळेल, खरंच सांगते. आणि माझ्यात आता एवढी ताकद नाहीये की मी कुणाला तरी प्रँक करेन. काय घरच्या म्हाताऱ्या माणसांना आपण घाबरवू शकत नाही. नवरा नखशिखांत आपल्याला ओळखतो, त्याला माहिती आहे बरोबर हिचं हिचा त म्हणजे तर कसा तागभात. बहीण तिकडनं माझ्यावर अंगावरच माझ्याच खेकसेल मी काही प्रँक करायला गेले तर. हा होता माझा मायफोन हा सेगमेंट. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अं, विनाकारण जी खूप माहिती दिली आहे मी ती इग्नोर करा <laughs> आणि जे गरजेचं आहे ते त्यातनं घ्या. उदाहरणार्थ खरंच एवढ्या शॉपिंगची आपल्याला गरज आहे का, आपण किती काळ फोनशिवाय बाजूला राहू शकतो. तर या माझ्या शिकवणीतून ताई तुम्हाला काही शिकता आलं तर प्लीज बघा आणि हा सेगमेंट तुम्ही प्लीज शेअर करा. <laughs> Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.